नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्रातील तमाम ज्या माता भगिनी होत्या त्या प्रतीक्षित आहेत की अंगणवाडी भरती प्रक्रियेमध्ये वेग येतोय. तर लक्षात घ्या, 30 जानेवारी रोजी माग जी स्थगिती आणली गेलेली होती, जो स्टे आणला गेला होता तो स्टे या ठिकाणी उठवला गेलेला आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये नव्यानं अंगणवाडी भरती प्रक्रियेला वेग आलेला आहे. त्या अंगणवाडी भरती प्रक्रियेमध्ये जर बघितलं, वेगवेगळी या ठिकाणी पदं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये एक महत्त्वाचं पद म्हणजे लक्षात ठेवायचं अंगणवाडी मुख्य sevika आहे. ठीक आहे, अंगणवाडी मुख्य sevika. त्याचबरोबर जर बघितलं दुसरं आणखीन एक महत्त्वाचं पद ते म्हणजे काय रे, तर anganwadi sevika. ठीक आहे, sevika यालाच आपण काय म्हणतोय रे, तर कार्यकर्ती म्हणतोय, कार्यकर्ती लक्षात ठेवायचंय. आणि त्याच्यानंतर आणखीन एक महत्वाचं पद आहे या icds प्रकल्पांतर्गत किंवा अंगणवाडीच्या अंतर्गत असणारं, ते म्हणजे madatnis. ठीक आहे, madatnis. आता याच्यामध्ये जर बघितलं 30 जानेवारी रोजी जो काही GR किंवा जे काही अधिसूचना काढली गेलेली आहे, जो निर्णय घेतला गेला आहे की मागच्या भरती प्रक्रियेवरती जो स्टे आणला गेला होता तो स्टे उठवण्याचा निर्णय घेतला गेला. तो स्टे कधीचा होता, तर सप्टेंबर 2024 मध्ये. ठीक आहे, तर तो स्टे उठवलेला आहे आणि आता मागची जी काही भरती प्रक्रिया राबवली त्याला नियुक्त्या मिळतील, बरोबर. पण नव्यानं काही पदं निर्माण करण्याची घोषणा महिला व बाल विकास मंत्री ज्या होत्या आदित्य तटकरे यांनी केलेली होती आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये या भरती प्रक्रियेला काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. बऱ्याच ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा भरल्या जातील. त्याचबरोबरीनं या ठिकाणी नव्यानं काही पदं निर्माण केली जातील, ती सुद्धा इथं भरली जाणार आहेत, बरोबर. मग आता इथं लक्षात ठेवायचं की आता सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर ही भरती प्रक्रिया काय आहे, कशी आहे, जागा किती आहेत हे या ठिकाणी पाहत असताना अगोदर काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जो आहे तो लाईक सुद्धा करून घ्या, जेणेकरून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. भरती प्रक्रिया कशी राबवली जाते या संदर्भातील माहिती देणारा व्हिडिओ जो आहे तो यापूर्वी आपण काय केलेला आहे, तर चॅनलला अपलोड करून दिलेला आहे. ठीक आहे, सो तो एकदा बघायचा आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातील माता भगिनींसाठी जे तुमचे जवळचे कोणी तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, किंवा तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, चला याच्यामध्ये जर बघितलं एकूण जागा जर बघितल्या तर किती आहेत रे, तर 567 जागांचा हा तपशील या ठिकाणी आलेला आहे आणि भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. जर बघितलं आता भरती प्रक्रियेला ही न्यूज जर बघितली तुम्हाला सकाळची न्यूज बघा, सकाळ वृत्तपत्रामध्ये या ठिकाणी ही न्यूज आलेली आहे. त्यामध्ये अंगणवाड्यांमध्ये किती 567 पदांची भरती राबवली जाते. कुठं तर लक्षात ठेवा, सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशाच जिल्हा परिषदेच्या अंतर्गत या भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही ओव्हरऑल महाराष्ट्र स्तरावर राबवली जात नाही, ही जिल्हा परिषदेच्या अंतर्गत राबवली जाते. याच्यासाठी परीक्षा असत नाही. फक्त गुण कसे दिले जातात आणि फॉर्म कसा भरायचा आहे याच्या संदर्भामध्ये माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे, तो व्यवस्थित पद्धतीने एकदा बघून घ्यायचा आहे. ठीक आहे, 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या कालावधीमध्ये भरती प्रक्रियेचं या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवण्याचं नियोजन सोलापूर जिल्हा परिषदेनं या ठिकाणी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये जर बघितलं, आता इथं बघा तुम्हाला सांगितलं मदतनीस आणि सेविका या दोन पद आहेत. मदतनीस आणि सेविका जे काही आहेत anganwadi sevika या दोन पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या कालावधीमध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाते आहे. याच्यामध्ये काय सांगितलं बघा, जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैराग, करमाळा, माढा, कुर्डवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर 1, पंढरपूर 2, सांगोला, हे जे काही दक्षिण सोलापूर अशा 16 जे काही प्रकल्प आहेत, लक्षात घ्या. एकूण सोलापूर जिल्ह्यामध्ये 16 जे प्रकल्प अंगणवाडी प्रकल्प आहेत किंवा icds प्रकल्प आहेत, त्या icds प्रकल्पांमध्ये अंगणवाडी सेविकेची, सेविका लक्षात ठेवा, सेविकेची जागा किती रिक्त आहेत, सेविकाची 151 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. ठीक आहे, किती रे तर 151. तर मदतनीस यांच्या एकूण किती जागा आहेत रे, तर लक्षात ठेवायचं एकूण 416 जागा या रिक्त आहेत. आणि या सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयानं मान्यता दिली आहे. आणि मुख्यालयाच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत 5 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी या काळात ही पदे, सॉरी 5 फेब्रुवारी ते 20 मार्च बरं का, 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळामध्ये ही पदे भरली जाणार आहेत. अशा प्रकारची न्यूज सकाळ वृत्तपत्रामध्ये नुकतीच प्रसिद्ध झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग याच्यामध्ये जर बघितलं, अक्कलकोट प्रकल्पांतर्गत 25 सेविका 49 मदतनीस आहेत. बार्शी प्रकल्पांतर्गत तुम्ही लक्षात ठेवा का, तुम्ही कोणत्या प्रकल्पांतर्गत येतात ते सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आणि तुम्ही तिथं फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, अक्कलकोट प्रकल्पांतर्गत 25 सेविका आणि 49 मदतनीसांची या ठिकाणी ही जाहिरात आहे. त्याचबरोबर या बार्शी प्रकल्पांतर्गत 23 सेविका आणि 24 मदतनीसांची या ठिकाणी भरती प्रक्रिया आहे, जागा रिक्त आहेत. वैराग प्रकल्प जो आहे 14 सेविका आणि 15 मदतनीस आहेत. करमाळा जर बघितला तर याच्यामध्ये 7 सेविका आणि 29 मदतनीस आहेत. माढ्या अंतर्गत 24 सेविका आणि 10 मदतनीस आहेत. कुर्डुवाडी टेंभुर्णी प्रकल्पांतर्गत 2 सेविका आणि 6 मदतनीस अशी या ठिकाणी जागा रिक्त आहेत. माळशिरसमध्ये 2 सेविका आणि 105 मदतनीस. लक्षात ठेवा, मदतनीसांच्या सर्वाधिक जागा जर बघितल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठे आहेत रे, तर माळशिरस प्रकल्पांतर्गत पाहायला मिळतात. अकलूज अंतर्गत 4 सेविका आणि 14 मदतनीस, मंगळवेढा प्रकल्पांतर्गत 3 सेविका आणि 6 मदतनीस, मोहोळ अंतर्गत 3 सेविका आणि 15 मदतनीस. त्याच बरोबरीनं उत्तर सोलापूर अंतर्गत या ठिकाणी या भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहेत. लवकरात लवकर तयारीला सुरुवात करायची आणि लक्ष ठेवून असायचंय. तुमच्या जिल्हा परिषदेअंतर्गत पंचायत समिती, ग्रामपंचायत याच्यामध्ये याच्या जाहिराती येत असतात. फॉर्म सुद्धा तुम्हाला तिथंच सबमिट करावे लागतात. याची ऑनलाईन प्रक्रिया असत नाही, शक्यतो असत नाही. काही जिल्हा परिषद आता तिथं जिल्हा परिषदेचा अधिकार असतो, पण शक्यतो ही ऑफलाईन फॉर्म ऍक्सेप्टन्सी किंवा ऑफलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया असते. तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन तिथं फॉर्म सबमिट करावा लागतो आणि याच्यासाठी आवश्यक असणारे जे काही क्रायटेरिया आहेत, तुम्ही या ठिकाणी पात्रता आहेत, त्याच्या संदर्भामध्ये व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. ठीक आहे, सुरक्षा ठेवा. आता याच्या संदर्भामध्ये माहिती देत असताना मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयानं अंगणवाड्यातील सेविका आणि मदतनीसांच्या भरतीस मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदांची भरती 20 मार्च पूर्वी केली जाणार आहे. 20 मार्च पूर्वीच केली जाणार आहे, म्हणजे अगोदरच केली जाणार आहे. अशा प्रकारची माहिती कोणी दिलेली आहे तर प्रसाद मिरकले. प्रसाद मिरकले कोण आहेत? महिला आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी या ठिकाणी हे सोलापूरचे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी दिलेली ही माहिती आणि ही ऑथेंटिक आहे, हे प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे. एकूण प्रकल्प 16, अंगणवाडी सेविका रिक्त 151, मदतनीस 416 आणि पदभरतीचे नियोजन 5 फेब्रुवारी ते 20 मार्च असं केलं जाणार आहे. त्यामुळे रेडी राहायचंय आणि लक्ष ठेवून राहायचंय. जे पात्र आहेत त्यांनी 100% फॉर्म भरायचा आहे. अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचंय, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आणि जास्तीत जास्त तुमची तयारी करणाऱ्या मैत्रिणींपर्यंत याची माहिती पोहोचवायची आहे पदभरतीला. आणि याचा परिणाम काय होणार आहे तर लवकरच अंतर्गत असेल किंवा सरळ सेवा असेल, मुख्य सेविका या ठिकाणी पदासाठी सुद्धा भरती प्रक्रियेला वेग येणार आहे, त्याची सुद्धा दखल घ्यायची आहे आणि त्याच्या सुद्धा तयारीला आत्ताच लागायचं आहे. अभ्यासक्रम या ठिकाणी कंप्लीट होणार म्हणजे झाला पाहिजे. भरती प्रक्रिया यायची आणि आपण रेडी नसायचो असं होता कामा नये. त्यामुळं तुम्ही रेडी होण्यासाठी अभ्यासाला आता सुरुवात करा. मुख्य सेविकेच्या सुद्धा इथं जागा भरल्या जाणार आहेत. ग्रामीणमध्ये या ठिकाणी 520 जागा आहेत, त्याच्यामध्ये 260 जागा ज्या आहेत त्या ठिकाणी सरळ सेवा. ठीक आहे, सरळ सेवा म्हणजे काय रे तर सर्वांना ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्या प्रत्येकाला फॉर्म भरता येईल. आणि इथं 260 उर्वरित जे आहेत त्या अंतर्गत भरल्या जाणार आहेत, ज्यांचं प्रमोशन बरोबर, ज्यांना अंगणवाडी सेविकेचा 10 वर्षाचा अनुभव आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी इथं ही 260 पदं जी आहेत ती राखीव ठेवण्यात आलेली आहेत आणि त्या माध्यमातून ही भरली जाणार आहेत. त्यामुळं तयारीला सुरुवात करायची. या दोन्हींच्या परीक्षांचं आयोजन या ठिकाणी सध्या तरी TCS कडे देण्यात आलेलं आहे. बघू भविष्यामध्ये बदल केला जाऊ शकतो. चालेल, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much. धन्यवाद, thank you so much.